चला या मित्रांनो, पटापटा लाईव्ह. आजचा व्हिडिओ जरा आगळा वेगळा करूया. हा, राईट राईट राईट. जरा रस्त्याला असल्यामुळे अडचणी ती, ओळखीतले लोक आवाज देतात. तर मित्रांनो, आजचा पटापटा या लाईव्ह, कारण आपण आजचा व्हिडिओ आजचा आगळा वेगळा व्हिडिओ बनवूया. तर यामध्ये आपल्याकडे काय काय भेटतं या विषयी माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर थोडासा शेतकरी मित्रांसाठी वेळ नसतो, हा टायमिंग होतो लाईव्हला. आणि आज थोडं नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे. आज हा आहे नगर कल्याण हवे. आज भरपूर गर्दी आहे लोकांची, कारण लगन सराई चालू आहे, समोर रोडचं काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरण. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण आज आपल्याकडे नवीन आणि जुन्या अवजाराची माहिती घेऊया. तर मित्रांनो, हे पाठीमागे दिसतात हे सगळे पॉप्युलरचा नवीन स्टॉक आहे, कारण आता थोडीशी याच्यावरती धूळ बसती, कारण आपल्या शेजारी रोडचं काम चालू आहे.
तर मला असं वाटतं हा आता मी सेल्फी म्हणजे फ्रंटचा कॅमेरा आहे. मला वाटतं पुढचा कॅमेरा चालू करावा, कारण शेतकऱ्यांना व्यवस्थित दिसेल. मला असं वाटतं दिसत नसेल, थोडीशी अडचण येतीच आहे दिसण्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्याकडे काय काय मिळतं किंवा शेतकऱ्यांसाठी मी काय काय सेवा देऊ शकतो याविषयी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मी काय करतो, पुढील कॅमेरा चालू करतो. हा जो काही नाही का पुढचा म्हणजे सेल्फी कॅमेरा आहे, त्याच्यामध्ये एवढं काय असं खास दिसत नाही असं वाटतं, किंवा उन्हाने चमकलेला आहे. तर माझ्याकडे आज जे काही नवीन जुने सर्व प्रकारचे अवजार याविषयी माहिती देतो. तर मित्रांनो, आपण पुढचा कॅमेरा घेऊया. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुरेपूर दिसेल की हा जो काय आहे हा पूर्ण पॉप्युलरचा स्टॉक आहे आपल्याकडे. तरी आता कमी झालेला, अगदी एक गाडी माल शिल्लक आहे. एक आपली 2 दिवसामध्ये एक गाडी येऊन जाईल, कारण आपण भरपूर माल स्टॉक केलेला आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉप्युलरमध्ये 30/4/2025 म्हणजे ह्या महिन्याच्या एंडिंगला पासून रेट वाढतात. पॉप्युलर नांगराचे ज्या कोणी शेतकरी मित्रांना नवीन नांगर घ्यायचा आहे त्यांनी नांगराची खरेदी करून घ्या. तर मित्रांनो, हा आहे 14-12चा स्टॉक आणि इकडं आहे हा 11चा स्टॉक. तर मित्रांनो, माझ्याकडे काय काय भेटतंय हे आपण याच्यामध्ये सांगतो. तर मित्रांनो, माझ्याकडे चॉप कटर म्हणजे ही कडबाकुटी मशीन आहे. तर याच्यामध्ये दोन मॉडेल आहे. हे अमृत टॉकाचं मशीन आहे ओरिजिनल, त्याचा रजिस्टर नंबर वगैरे सगळा आहे. आणि <clears throat> आता थोडासा सीजन हाफ होतोय म्हणून आपण स्टॉक जरा कमी केला याचा. तर मित्रांनो, याच्यामध्ये ही मशीन आहे रिव्हर्स फॉरवर्ड मध्ये. तर आता मी याची पलीकडची बाजू दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये. तर बरंचसं काय होतं मित्रांनो, आम्ही फिटिंग मटेरियल करून ठेवत नाही. जेव्हा कस्टमर आपल्याकडे बुकिंग करतं तेव्हा आपण प्रत्येक वस्तू ही क्लिअर कट फिटिंग करून ठेवतो. तर याच्यामध्ये ही रिव्हर्स फॉरवर्ड आहे. रिव्हर्स फॉरवर्डसाठी याला टाकतो रिव्हर्स फॉरवर्डचा हँडल आहे आणि याचे जे काही सुपडं वगैरे आहे ते काढून ठेवलेले आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये सिंगल स्पीड आहे. ही जो आहे स्टॉक हा टोटल सिंगल स्पीडचा आहे. याला 3ची मोटर असती.
याचा जो गिअर बॉक्स हा डॉक्टर मॉडेलमध्ये आणि ही अमृत टोका डायरेक्ट याचा अमृत टोका नावाने सगळं काही आणि तेच मॉडेल आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जो सेल होतो तो रिव्हर्स फॉरवर्डचा सेल जास्त प्रमाणात होतो. त्याचबरोबर आपल्याकडं भूमी ॲग्रोचे पेरणी यंत्र आहेत. त्या पेरणी यंत्रामध्ये भरपूर प्रकारचे मॉडेल आहेत आणि आपण याचा आता सीझन तोंडावरती आलेला आहे किंवा सीझन हा येतो जे त्याची तयारी करतोयच आपण. तर सध्याला हा म्हणजे उर्वरित स्टॉक आहे मागील वर्षीचा. आणि काही त्याचबरोबर इकडे बघायला गेलो आपण तर हे बेड पाडण्यासाठी शेतकऱ्यांना टोमॅटो, कलिंगड म्हणजे जे मिरची वगैरे, ढोबळी वगैरे म्हणजे जे काय बेड पाडून आपण घेणार असतो. थोडा नेटवर्क इश्यू आला मित्रांनो. तर बेड पाडण्यासाठी या यंत्राचा उपयोग केला जातो. तर या यंत्रामध्ये हा जो काय वरच्या बनवलेला असतो हा बॉक्स आहे 75/10चा. साईडची जी काय प्लेट वापरलेली असती ही आहे 6 mm ची, त्याला खाली 10 mm ची पट्टी वापरतो आपण, जेणेकरून माती घेताना अडचण येणार नाही. त्याचप्रमाणे पाठीमागल्या साईडला 4 mm ची प्लेट, तिला पट्टी व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. ह्या प्रकारे याचा उपयोग बेड पाडण्यासाठी केला जातो. तर मित्रांनो, आता जवळजवळ सीझन संपलाच असा बेड पाडण्याचा काही थोडेफार शेतकरी आहे, हा भरपूर स्टॉक होता, परंतु आता स्टॉक कमी होत गेला आणि आता आपण फक्त एकमेव लक्ष आपलं आता पेरणी यंत्राकडे राहील इथून पुढं. त्याच्यामुळं आपण याच्याकडे थोडंसं स्टॉक कमी झाला तर त्याच्याकडे काही फारसं विषय नाही लक्ष देत. त्याच्यानंतर मित्रांनो, हे आहे पाठीमागं मल्चिंग यंत्र, कारण यांनी बेड पाडल्याच्या नंतर म्हणजेच बेड पाडल्याच्या नंतर आपण ह्या मल्चिंग यंत्राने पेपरची बेडवरती आतरून घेतो, म्हणजे पांगून घेतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता हे जे काय आहेत याला टायर आहेत, परंतु आपण टायर खोलून ठेवतो, कारण आम्ही सगळे यंत्राची फिटिंग करून ठेवत नाही. तर याचे टायर हे आतमध्ये ठेवलेले आहेत.
त्याचप्रमाणे भूमी ॲग्रो कंपनीचा हा रोटावेटर आहे. हा 24 ब्लेड आहे. हा रोटावेटर 24 ब्लेड आहे. याला SR agro आपल्या स्टिकर लावलेलं असतं, कारण आपण कंपनीचा अधिकृत डीलर आहे. हा सेकंडमध्ये शक्तिमानचा रोटावेटर आहे. हा 42 ब्लेड आहे. जरी कोणाला लागत असेल किंवा कोणाला खरेदी करायचं असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. <clears throat> हा शक्तिमानचा सेकंड रोटावेटर आहे. त्याचप्रमाणे हा भूमी ॲग्रोचा 24 ब्लेड आहे. आणि आता कसं झालं, रोटावेटरचा सीझन नाहीये, ऑफ सीझन आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे हा 36 ब्लेड भूमी ॲग्रोचा रोटावेटर आहे. तर याची 2 वर्षासाठी कस्टमरसाठी आपण याला <clears throat> gear shaft bearing वा कंपनी ही वॉरंटी गॅरंटी देते. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे हे इकडं आहे पेरणी यंत्र. तर हे आहे सातपणी हेवी ड्युटीमध्ये. आता मित्रांनो, कसं याच्यावरती पेटी फिटिंग करावं लागते, परंतु आपण आता फिटिंग सध्याला करत नाही. <clears throat> तर याच्यावरती उन्हाळा असल्यामुळे पेट्यांचा कलर उडतो, म्हणून आपण त्याच्यावरती फिटिंग करत नाही. तर हे आपण मोठ्या ट्रॅक्टरसाठी सात फणी आहे. तारा हा आत आतमध्ये हा 5.5 फुटाचा, हा आत आतमध्ये 5 फुटाचा सारा पडतो. याचा उपयोग जास्त प्रमाणात शेतकरी पेरणी आणि कांद्यासाठी सारे पाडण्यासाठी करतात. तर याच्यानंतर ते पण पलीकडचं यंत्र आहे. त्यानंतर इकडं पण भरपूर प्रकारचे पेरणी यंत्र आहे. याच्यामध्ये पाईप फ्रेम, चॅनल फ्रेम असे विविध प्रकारचे आहेत. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्वाचं जे काय आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो तो आता जुन्या नांगराविषयी माहिती देतो. तर मित्रांनो, हा आहे PSW popular, कारण आपण पॉप्युलरचा डीलर असल्यामुळं आपल्याकडे फक्त पॉप्युलरचे नांगर मिळतात. आणि आपल्याकडे नवीन आणि सेकंडमध्ये आपण जी काही कस्टमरला एक्सचेंज ऑफर देतो, तर त्याच्यामध्ये हे नांगर देत असतो, म्हणजे नवीन नांगर घेतो. सॉरी, माझ्याकडून बोलण्यात चूक झाली. आपण कस्टमरला नवीन नांगर देतो आणि त्यांचे एक्सचेंज करून जुने नांगर घेतो. तर आपण त्या जुन्या नांगरांना बनवतो. हा नांगर बनवलेला आहे, याला कलर करायचा आहे. तर याच्यामध्ये आपण याच्यासाठी हे बघा, आमची वेल्डिंगची फिनिशिंग वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे करतो आपण. तर नांगर हा चांगल्या कनेक्शन हेवी आहे, पॉप्युलरचा आहे, लेटेस्ट मॉडेल मधला आहे. याचे आपण काम भरपूर प्रमाणात केलं, फॅन बदललेत.
शेरपट्ट्या, लॅनपाटे, चिमण्या कावळे. आता याला कलर केल्यानंतर एकदम व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर आता आपण दुसरा नांगर दाखवतो तुम्हाला. ह्यो क्लिअर झालेला आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे.
तर काम चालू आहे इकडं, त्याच्यामुळे ते जास्त खरखर आवाज येतोय. तर हा पॉप्युलरचा नांगर आहे, ओरिजिनल PSW. याचं काम झालेलं आहे, याला टोटल पूर्ण बनवलेला आहे. तर हा नांगर विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर तुम्ही हा नांगर बघू शकता, चांगल्या प्रकारचा नांगर आहे,
क्वालिटी याला. हा सेकंड मध्ये आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि त्याच्यानंतरचा हा जो काय आहे हा दुसरा नांगर आहे, परंतु हे मॉडेल जुना आहे. हा पण पॉप्युलरचाच आहे, पण जुन्या मॉडेलमध्ये. हे मॉडेल जुनं, जेव्हा कास्टिंग पेटी नव्हती त्यावेळेसचा हे मॉडेल. तर याचं पण आपण त्याला कलर केलेला आहे. कस्टमर कडून घेऊन हा असा नांगर देतोय. नांगर चांगला प्रकारचा आहे. तर याचे पंखे वगैरे चांगले आहे. पुढं पंखे घातले असल्यामुळे त्याला स्पॅच मारलेले असतात.
त्याच्यानंतर हे स्पेशल काकरापाळी यंत्र आहे, हेवी ड्युटी मटेरियल आहे. त्याचबरोबर आतमध्ये साईडला हे टोटल हे यंत्राचे
स्पेअर आहे भरपूर प्रमाणामध्ये. नांगरासाठी जे काय स्पेअर लागतात ते स्पेअर म्हणजे टोटल. अजून तरी स्टॉक कमी झालेला आहे, आता स्टॉक वाढेलच. हा टोटल अवजारांसाठी लागणारा म्हणजे आमचं हे स्टोर रूम आहे. एकदा सगळं मटेरियल ठेवतो आणि शेजारी ऑफिस आहे.